सर नमस्ते. सर, आपण रयत शिक्षण संस्थेच्या DP भोसले कॉलेज या परिसरात आहोत आपण आणि सर, आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. आपण PhD प्राप्त केलेली आहे. आणखी डॉक्टर खोत आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर भोसले सर आहेत. भोसले सरांनी पण PhD संपादन केलेली आहे. सर, काय सांगाल तुम्ही?
आज खूप आनंद होतोय. आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा माझा घरगुती सत्कार होतो आहे आणि याचा मला खूप आनंद आहे.
अच्छा, म्हणजे कोणते संशोधन करत असताना फार मेहनत फार महत्वाची असते, तर ती मेहनत आपण घेतलेली आणि PhD प्राप्त केलेली आहे. भोसले सर, परवा आपण PhD प्राप्त केलेली आहे. तो आमच्यासाठी अभिमानाचा हा क्षण आहे, कारण आपण या कॉलेजचे माजी विद्यार्थी आहात आणि सध्या इथं कार्यरत आहात, तर त्याच्याबद्दल आपण सांगा.
माझा रायफल शूटिंग हा गेम होता या कॉलेजला असल्यापासून आणि त्याच रायफल शूटिंग या गेममध्ये मी डोपिंगवरती ही PhD केलेली आहे. आणि मला अभिमान आहे की PhD करून ह्याच महाविद्यालयामध्ये मी सेवा करतो.
निश्चितपणे अभिमानास्पद गोष्ट आहे. सर, आपण डॉक्टर आहात आणि अनेक डॉक्टर हे या महाविद्यालयामध्ये निर्माण होत आहेत. ही सर्व विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे की आपल्या ज्ञानाचा लाभ हा सर्वांना भेटणार आहे. सर, बोला सर.
डॉक्टर पदवी मिळणे, त्यानंतर ह्या कॉलेजला ते प्राध्यापक म्हणून रुजू असणे ही कॉलेजच्या वतीने खूप मोठी बाब आहे. त्यामधून विद्यार्थ्यांना नवीन गोष्टी शिकायला मिळणार, त्यातून जी नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे येऊ घातलेलं आहे त्याचा नक्कीच फायदा होईल आणि त्यामुळे नक्कीच कॉलेजचं नाव उंच होईल.
म्हणजे सर्व आपण सहकारी आहे, सर्वांच्या सदिच्छा, विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा आणि सर आपलं मार्गदर्शन याच्यामुळे निश्चितपणे हे करणं काही अवघड वाटत नाही. सर बोला.
आमच्या DP Bhosale महाविद्यालयामध्ये आमचे दोन सहकारी कॅप्टन BD Bhosale आणि कालच ज्यांनी PhD प्राप्त केले ते इकॉनॉमिक्स विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर सचिन निकम, त्या दोघांनी आमच्या महाविद्यालयाची उंची वाढवली. त्या दोघांनी जे संशोधन केलेलं आहे त्याचा लाभ आमच्या विद्यार्थ्यांना होणारच आहे, त्याचबरोबर कॉलेजलाही लाभ होणार आहे. या दोघांनी नुसतं एवढ्यापुरतं थांबू नये, कारण बऱ्याचदा असं दिसून येतं PhD झाली की आता सुटलो, तर खऱ्या अर्थानं इथून संशोधन सुरू झालं पाहिजे. इथून पुढे त्यांनी रिसर्च पेपर पब्लिश करावे आणि स्वतः वेगवेगळ्या विषयामध्ये पेपर पब्लिश करून विद्यार्थ्यांच्यामध्ये विकास घडवून आणावा ही माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
वास्तविक कोरेगाव ग्रामीण भागातलं महाविद्यालय, पण या महाविद्यालयातून अनेक दर्जेदार खेळाडू आणि अभ्यासामध्ये देखील चांगले विद्यार्थी निर्माण होत आहेत. ही सर्वांच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे. तर सरांनी तर सांगितलं की तुम्ही जर PhD प्राप्त केली असेल सचिन सर, तर तुमचं काम आत्ताच सुरू होतं. आपल्या ज्ञानाचा लाभ हा सर्व विद्यार्थ्यांना असाच होत राहो आणि तशी शक्ती परमेश्वर आपणास देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you sir.